बापरे, कुठलं ग? छान कल्पना आहे, मजा आली असती त्याच्यावर काम करायला परत खूप. आत्ता आत्ता आमची वय आहेत, त्या वयाला साजेसं.
हां, त्या वयाला साजेसं.
थोडंसं आधी आवडलं असतं करायला हंगामी नवरा पाहिजे, ज्याच्यात माझ्या वडिलांनी काम केलं होतं.
हो. बरं, आजची टीव्ही आणि फिल्म इंडस्ट्री ही टॅलेंटपेक्षा अधिक ग्लॅमरला महत्त्व देते असं वाटतं का तुम्हाला?
हो, आणि फार दुर्दैवी अशी एक गोष्ट आहे ग, की किती फॉलोअर्स आहेत इन्स्टावरती हे बघून कास्टिंग केलं जातं.
हं. हं.
अरे इन्फ्लुएन्सर्स म्हणजे त्याच्यामध्ये गल्लत करू नये असं मला वाटतं.
हं.
एखादा ऍक्टर उत्तम ऍक्टर असेल, कदाचित तो इन्स्टावरती आणि फेसबुकवरती तेवढा नसेल प्रभावी किंवा त्याला तसं तेवढं टाकावंसं वाटत नसेल, कॉन्टेंट क्रिएटर नसेल.
हं.
पण ही एक फार मोठी गल्लत अलीकडे केली जाते मेकर्सकडनं, की इन्स्टावरती किती फॉलोअर आहेत आणि ते सगळेच जण सक्सेसफुल ऍक्टर्स होतील असं मला वाटत नाही.
हं, हं, हं. हं, हं. बरं, आम्ही असं ऐकलंय की तुम्ही ashoksaraf तुमच्या घरी आले होते तेव्हा खूप पोहे जे केले होते ते खूप असे बेचव होते, भयंकर.
भयंकर केलं.
मग हा, आणि आज असं आहे की तुमचं स्वतःचं YouTube channel आहे जिथे तुम्ही इतके अक्षरशः तोंडाला पाणी येईल असे पदार्थ बनवता. मीही ट्राय केलेले आहेत काही. त्यामुळे ते कसं काय शक्य झालंय? कसं काय म्हणजे ही एकदम 360 डिग्री चेंज हा कसा झाला?
<laughs> अगं लग्न झाल्यानंतर मग मी अगदी खूप मी ना एखाद्या मुलीने भातुकली एन्जॉय करावी.
कारण तेव्हा YouTube पण नसतं ना, आपण व्हिडिओ बघून आजकालच्या मुली बनवतात तसं.
नाही नाही नाही, आईला फोन करायचा ना. मी एकदा आईला फोन केला होता की मटकीला मोड कसे काढायचे.
ओ, त्या काळात आईच आपली YouTube.
<laughs> हो, आई सांगायची.
<laughs>
माझी आई फार अप्रतिम स्वयंपाक करायची, त्यामुळे कुठेतरी नंतर जमू लागलं ते.
हं, हं. तो चेंज. तुमच्या हातची एखादी डिश जी सरांना खूप आवडते आणि ते तुम्हाला वारंवार फरमाईश करतात की हे बनव.
<laughs> तसं कधीच सांगत नाही अमुक बनव, पण त्याला मी जे बनवते ते आम्ही हुमण म्हणतो त्याला, सारस्वती माशाचं, सुरमईचं हुमण किंवा कोलंबीचं लोणचं, ते त्याला भयंकर आवडतं.
हं. हं, हं. बरं, एखादा असा को-स्टार ज्याच्यासोबत केमिस्ट्री जमली नाही पण स्क्रीनवर अप्रतिम दिसली.
असं नाहीच झालं माझं युजली.
सगळ्यांसोबत.
हां, म्हणजे काय म्हणू, सगळ्याच माझ्या कोस्टार्स बरोबर माझी खूप छान मैत्री आहे.
हं, हं, हं. तुमच्या संपूर्ण कारकिर्दीत सेटवर उशिरा येणारा कलाकार, आजचा कोणताही चालेल, की जो उशिरा यायचा आणि मग थांबायला लागायचं शूटिंगसाठी.
हिंदीमध्ये मी काम केलं तर गोविंदा होता तसा.
म्हणजे हे खरं आहे.
तास तास <chuckles>
<laughs> मला मला अभिनेत्रींमध्ये तुम्ही तिसऱ्या सापडल्यात की जे असं म्हणाल्यात.
थांबावं लागायचं त्याच्यासाठी.
<laughs>
<laughs> तासन तास थांबावं लागायचं. मराठी बिचारे कलाकार सगळे, असे कोणीच नाही उशिरा येणारे, वेळेत येणारे.
अच्छा. सगळे वेळेत. हं, हं. बरं, आपला एक सिनेमा राहिला म्हणजे सीमा देव यांच्याविषयी मला एक तर अजिंक्य देव यांच्यासोबत तुम्ही सिनेमा केला होता, पण सीमा देव यांच्याविषयीची तुमची एक पोस्ट होती त्या गेल्यानंतर आणि अर्थात हं.
हो. सीमाताई म्हणजे कसं आहे ना, बापरे, मी लहानपणापासून त्यांची खूप चाहती होते, मला त्या खूप आवडायच्या. आणि नंतर सिनेमा सुंदर आणि असं सोज्वळ आणि काय कामं केली सुवासिनी वगैरे, ते त्यांचं इवन नाच नाचूनी अति मी दमले गाण्यातला अभिनय असेल किंवा ते आंधळीचा त्यांनी केलेला जो रोल असेल जगाच्या पाठीवर मधला, किती किती.
दिसायला सुंदर आणि भूमिका पण इतक्या सोज्वळ. हं.
आणि त्यांनी एक तुला आठवतं एक निगेटिव्ह पण काम केलं होतं, काय अप्रतिम काम केलं होतं सीमाताईंनी.
हो?
फॅब्युलस ॲक्ट्रेस आणि फॅब्युलस पर्सन. मी त्यांना एक आदर्श मानत होते की करिअर, संसार आणि या सगळ्याचं कशी मेळ घालावी, तर कुठे कोणाकडे बघून मला तसं करावं असं वाटलं तर त्या सीमाताई. त्या माझ्या आदर्श होत्या त्याच्यासाठी की संसारही तितकाच महत्त्वाचं, करिअरही तितकंच महत्त्वाचं, मुलांना वाढवणं हे सगळं.
हं.
आणि त्यांची माझी म्हणजे खूप मैत्री होती, मला खूप आवडायच्या त्या. आणि नंतर त्यांच्या सुनेशी आरतीशी माझी खूप मैत्री झाली, स्मिता दुसरी सून तिच्याशी मैत्री झाली. पण माझी खरी मैत्रीण म्हणजे आरती, अजिंक्यची बायको Aarti Dev, and amazing friend.
हं.
आणि सीमाताई मला खूप आवडायच्या, खूप म्हणजे खूप आवडायच्या. त्या गेल्यावरती एक खूप हळहळ वाटली मला की एक खूप छान मनुष्य आपल्या आयुष्यातलं गेलं अशी.
बरं, एक जाता जाता काही एक प्रश्न असा की युनिव्हर्सने जर संधी दिली आणि तुमच्या समोर laxmikantberde आले, आधी laxmikantberde आणते, तर तुम्हाला त्यांच्याशी बोलायचंय 2 मिनिटं, काय बोलाल तुम्ही? पटकन आपल्याला मनातलं बोलायचंय.
खूप लवकर गेला, जरा थोडी स्वतःची काळजी त्यांनी अजून घ्यायला पाहिजे होती असं त्याला सांगेन मी.
भक्ती बर्वे.
निदान त्याच्या अभिनयचा अभिनय बघण्यासाठी तरी त्यांनी थांबायला पाहिजे होतं.
हो.
कारण आत्ता जेव्हा मी हे नाटक बघितलं जाऊबाई जोरात, आणि त्याच्यात अभिनयने इतकं सुंदर काम केलंय आणि ते बघितलं की मला लक्ष्याची इतकी प्रकर्षाने आठवण आली.
हं.
आणि मुलासाठी वेडा असणारा लक्ष्या त्या मुलाचं सक्सेस बघायला नाही राहिला, ह्याचं मला वाईट वाटतं.
भक्ती बर्वे.
आई ग भक्तीताई, <laughs> मला आयुष्यात अभिनेत्री बनावंसं वाटलं ते भक्ती बर्वेमुळे. मी तिचं अजब न्याय वर्तुळाचं हे नाटक बघितलं होतं आणि त्याच्यात तिचा तो अभिनय बघितला, मला कधीतरी हे असं व्हायचंय, म्हणजे तशी मी होऊ शकले नाही भक्तीताई, पण कुठेतरी तिच्यामुळे मी इन्स्पायर झाले आणि अतिशय सुंदर व्यवसायात मी आले आणि अतिशय छान छान वेगवेगळ्या व्यक्तिरेखा मला करायला मिळाल्या. त्याचं माझं स्फूर्तीस्थान भक्तीताई होती.
अतुल परसुरे.
अरे अतुल म्हणजे आमचा <laughs> अतुलशी काय बोलू मी. अतुलच्या बद्दल बरंच, म्हणजे अतुल हा एक असा खूप छान अभिनेता तर आहेच, पण त्या सगळ्याच्या बरोबर अतुल ना खूप उत्तम वक्ता आणि अतुलचं अफाट वाचन, गायनावरचं त्याचं बोलणं असू दे किंवा त्याचं पुस्तकांवरचं बोलणं असू दे, अतुलचं वाचन फार छान होतं आणि त्यामुळे त्याच्याशी गप्पा मारायला म्हणजे वेळ पुरणार नाही इतकी इतकी मजा यायची. आणि खूप मस्त मित्र माझा होता म्हणावं लागतं, ह्याबद्दल वाईट वाटतं. त्यामुळे त्याच्यावरती आत्ता नवीन आलेल्या पुस्तकांबद्दल खूप गप्पा मारल्या असत्या.
एक प्रश्न असा की आत्ता तुम्ही इतक्या भूमिका केलेल्या आहेत, पण असं असतं ना, एका कलाकाराला कायम भूक असते, मला अजून हे करायचंय, मला अजून ते करायचंय. मला ती भूक थोडक्यात काही भूमिकांची जी कराव्याशा वाटतायत, जे डोक्यात आहेत, ते तुमच्याकडून आता जाता जाता ऐकायला आवडेल.
मला ना ऐतिहासिक भूमिका करायची, मला कधीच करायला मिळाली नाही चित्रपटामध्ये.
पण मानापमानमध्ये कदाचित तो एक हां, छोटं होतं.
हां, ते केलं, पण ते छोटीशी भूमिका होती ती. मी सुबोधसाठी मी केली, छोटीशी भूमिका होती. पण कधीतरी म्हणजे आता I don't know, मी आता त्या वयात नाहीये, पण जिजाबाईची भूमिका मला करायला खूप आवडली असती.
वा.
त्याचबरोबर मला कधीतरी निगेटिव्ह भूमिका करायला आवडेल. मला कोणीच देत नाही गं करायला.
पण आम्हाला बघायला नाही आवडणार.
अगं काय हे? कधीतरी मला पण दुष्टासारखं वागताना बघा ना.
पण ठीक आहे, एक प्रेक्षक म्हणून अर्थात एक एखाद्या कलाकाराचं एक ती बाजू आम्ही समजून घेऊ शकतो की त्याला तेही ट्राय करायला पाहिजे.
<laughs> हो. बरोबर. हं.
म्हणजे आमचा हट्ट नको, तो आपण आपला हट्ट बाजूला ठेवूया आणि त्यांना लवकरच निगेटिव्ह रोलमध्ये पण आपण बघूया.
हो, असं काहीतरी क्रूर भूमिका मला. <laughs>